बीड जिल्ह्यात एक घटना उघडकीस आली आहे. एका तरुणाने सासरच्या मंडळीच्या त्रासाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. ही घटना तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील असून मृत तरुणाचं नाव भागवत अंकुश राठोड. भागवत हा वयाच्या तिशीच्या घरातला साधा शांत स्वभावाचा तरुण. शेतीकाम आणि छोट्या नोकरीतून आपलं आयुष्य हळूहळू स्थिर करण्याचा तो प्रयत्न करत होता. घरात आई होती एकमेव आधार. नुकतंच लग्न झालं होतं, त्यामुळे घरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. काही महिन्यातच त्या आनंदाला काळाने ग्रासलं. लग्नानंतर सुरुवातीला सगळं काही ठीक होतं, पण हळूहळू भागवत आणि सासरच्या मंडळीमध्ये तणाव वाढत होता. त्याची पत्नी, सासरा आणि मामे सासरा तिघांकडूनही त्याला सतत टोचणी, तक्रारी आणि अपमान सहन करावा लागत होता. तू काहीच कामाचा नाहीयेस, तुझ्यामुळे आमच्या मुलीचं आयुष्य खराब झालं, अशी शब्दांनी त्याचं मन रोज मोडत होतं. भागवतच्या आईनं सांगितलं की तो अनेकदा शांतपणे बसून राहायचा, काही बोलायचा नाही, मनातला त्रास आतमध्येच दाबून ठेवायचा आणि शेवटी तो ताण सहन न झाल्याने 1 ऑक्टोबरच्या दिवशी त्याने राहत्या घरात गळफास घेतला. पोलीस तपासादरम्यान घरातून एक चिठ्ठी सापडली. ती चिठ्ठी भागवतने आत्महत्यापूर्वी स्वतःच्या अक्षराने लिहिली होती. त्यात त्यांनी लिहिलं होतं की मी आता थकलोय. रोजच्या अपमानाने, टोचण्याने मी आतून संपलोय. माझं मन रोज मोडतंय. सासरकडून होणाऱ्या त्रासामुळे मी जगू शकत नाही. आई, मला माफ कर. ही काही ओळी वाचल्यानंतर आई सुनीता राठोड यांच्या डोळ्यातून अश्रू थांबेनात. त्यांना कळालं की चुकलं की मुलाचा मृत्यू हा अपघात नाही, तर कोणाच्या वागणुकीचा परिणाम आहे. मुलाच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी शोकातून वसरल्यानंतर सुनीता राठोड यांनी थेट तलवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्या तक्रारीत त्यांनी स्पष्टपणे नमूद केलं की भागवतला त्याची पत्नी राणी राठोड, सासरा संतोष राठोड आणि मामे सासरा दत्ता राठोड यांनी सतत मानसिक छळ दिला. त्याचा छळ इतका वाढला की भागवत नैराश्यात गेला. आईच्या मते तो वारंवार म्हणायचा, आई आता जगणं जमत नाही, सगळं माझ्यावरच दोष देतात. शेवटी त्याने वेदनांना त्याला जगण्याचा ध्येयच संपवलं. आईच्या तक्रारीनंतर तलवाडा पोलिसांनी त्वरित कारवाई केली. राणी राठोड, संतोष राठोड आणि दत्ता राठोड या तिघांवर आत्महत्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय दंडसंहितेच्या कलम 306 आणि 34 अंतर्गत ही कारवाई झाली आहे. सध्या पोलिसांकडून तपास सुरू आहे. भागवतच्या आत्महत्येमागचं संपूर्ण कारण, मानसिक ताणाचं स्वरूप आणि त्याच्या आयुष्यातील शेवटचा दिवस कसे गेले याचा शोध घेतला जातोय. भारतीय कायद्यानुसार जर एखाद्या व्यक्तीला सतत मानसिक, शारीरिक आणि सामाजिक त्रास देऊन त्याला आत्महत्येकडे ढकललं गेलं, तर ती व्यक्ती आत्महत्येस प्रवृत्त करणारी मानली जाते.
या गुन्ह्याला 10 वर्षापर्यंतची तुरुंगवास शिक्षा होऊ शकते. भागवतने लिहिलेली चिठ्ठी हा केवळ एक प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा पुरावा ठरू शकतो. त्या चिठ्ठीत उल्लेख केलेल्या नावामुळे आता तपासाची दिशा स्पष्ट झाली आहे. भागवत राठोड गेल्यानंतर एक आईचं कुश रिकामं झालं, पण त्याच्या गोष्टींनी समाजाला आरसा दाखवला आणि तो आरसा विचारतोय, आपण अजून किती वेळ गप्प बसणार आहोत? तर या संपूर्ण घटनेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.